नर्मदे हर, नर्मदे हर. भक्तजन हो, मी माधव जोशी. मागील वर्षी सियाटलमध्ये आपल्या गजानन महाराजांच्या मंदिरात माझा श्रीमद भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ झाला. परदेशात राहून सुद्धा आपल्या धर्माची, संस्कृतीची जपणूक करणं, धर्माचं पालन करणं, एकोप्याने राहणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. पण मी बघितलं, आपण सर्वांनी हे प्रत्यक्ष आचरणातच आणलेलं आहे. आपण इथं श्री गजानन महाराज भक्त मंडळ स्थापन केलेलं आहे. आपल्या मानवी जीवनामध्ये आपण धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार पुरुषार्थांची प्राप्ती करणं आवश्यक आहे. आपण सर्वांनी इथं अर्थ हा पुरुषार्थ साध्य केलेला आहे. आपण इथं उत्तम प्रकारे समृद्ध जीवन जगत आहात, म्हणजेच काम पुरुषार्थ सुद्धा आपण प्राप्त केलेला आहे. पण सर्वात पहिला धर्म पुरुषार्थ प्राप्त करण्याकरता आपण भगवान श्रीकृष्णाने सांगितलेल्या धर्माचं आचरण करणं आवश्यक आहे. तसंच संतांनी केलेल्या उपदेशाप्रमाणे जीवन व्यतीत करणं हे गरजेचं असतं. श्री संत गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये आपण सर्व भक्तगण जी इतर भक्तगणांची सेवा करता, भगवंतांची आराधना करता आणि गरजवंतांना अन्नदान करता, यामुळं धर्मपुरुषार्थ सुद्धा आपण साध्य केलेला आहे. म्हणूनच भगवंतांनी आपल्याला दिलेल्या प्रेरणेनुसार श्री संत गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये शेगाव क्षेत्री संत गजानन महाराजांचा जसा आणि जेवढा विग्रह आहे तसाच विग्रह सियाटल येथील संत गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये स्थापित करण्याचा संकल्प आपण केला आहे. जेव्हा एखादा चांगला संकल्प आपण करतो तेव्हा तो संकल्प पूर्ण करण्याची जबाबदारी भगवंतांच्यावरच येते, भगवंत स्वीकारतात. त्यानुसार अनेक अडथळे पार करून गजानन महाराजांचा सुंदर विग्रह सियाटलला हजर झालेला आहे. त्याचप्रमाणे गजानन महाराजांचं दैवत पंढरपूरचे विठ्ठल रखुमाई यांचा सुद्धा सुंदर विग्रह सियाटलला आलेला आहे.
आता गजानन महाराजांचा विग्रह तसंच विठ्ठल रखुमाईंच्या विग्रहाची स्थापना सतरा फेब्रुवारीला होणार आहे. तेव्हा आपण सर्व हिंदू धर्मीय तसेच गजानन महाराजांचे भक्तगण तसेच सर्व वैष्णवांनी सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रेडमंड सिएटल येथील गजानन महाराज मंदिरामध्ये प्रचंड संख्येनं उपस्थित राहूया. आपली एकजूट सर्वांना दाखवूया, कारण एक है तो सेफ है. श्री संत गजानन महाराज म्हणतात त्याप्रमाणे गेलो असं मानू नका, भक्तीत अंतर करू नका, हेच शब्द आपण लक्षात ठेवूया. तेव्हा सर्व भक्तजन हो, वैष्णवजन हो, सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला सकाळी श्री विग्रहांची स्थापना होणार आहे. तेव्हा सर्वांनी आपापल्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना घेऊन जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहावं आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी हीच नम्र विनंती. नर्मदे हर, नर्मदे हर. भक्तजन हो, सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या भगवंतांच्या विग्रहाच्या स्थापनेच्या वेळेला हजर राहावं अशी माझी तीव्र इच्छा आहे, पण सध्या ते जमणार नाही. पण ह्या पवित्र कार्याकरता ज्यांनी ज्यांनी अत्यंत परिश्रम घेतले अशा सर्व भक्तजनांचं मी अभिनंदन करतो. तसंच ज्यांनी हा संकल्प केला त्यांचा हा संकल्प पूर्ण झाल्याबद्दलही त्यांचं अभिनंदन. ह्या भगवंतांच्या विग्रहस्थापनेच्या निमित्तानं आपल्याला अनेक अनेक शुभेच्छा. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, गणगण गणात बोते.